आजची बैठक जी झालेली आहे काय निर्णय झाले त्या बैठकीत आजची बैठक ही पक्षाचा एक प्रोटोकॉल होता एक की उमेदवारी जा जाहीर झाल्यानंतर या ठिकाणी एका विधानसभा मतदारसंघामध्ये एकत्रित येणं आणि पक्षाच्या निवडणुकीच्या देयधोरणं जे आहेत ते वेगवेगळ्या पक्षाच्या वेगवेगळ्या पॉलिसीज असतात त्या संदर्भामध्ये चर्चा करणं आणि निवडणुकीचे देय धोरणं करण्यासाठी आज खऱ्या अर्थाने एकत्रित बैठक बोलवण्यात आली कालची जी बैठक झाली होती मध्ये त्याबाबत काय चर्चा झाली आणि काय तुमची काय भूमिका आहे कालच्या बैठकीच्या बाबतीत या बैठकीमध्ये कुठलीही प्रकारची चर्चा झालेली नाही माळशिरसचे प्रतिनिधी मा, होते माळशिरसचे सर्व प्रतिनिधी होते या ठिकाणी आमदार राम सातपुते सुद्धा दोन मिनिटांमध्ये आपल्याशी बोलतील कुठल्याही प्रकारची निगेटिव्ह चर्चा आणि विषयी निगेटिव्ह चर्चा झाली नाही हा पहिला मुद्दा बैठकीमधला होता सगळ्यांची आप लोकप्रतिनिधींची अपेक्षा आहे की माहितीची वज्रमुठ राहावी जे कोणी नाहीत त्यांना या ठिकाणी महायुतीच्या या वज्रमुठीत सामील करण्यासाठी वेगवेगळ्या लोकांनी आदरणीय आमचे जिल्हाध्यक्ष दीपकाबा असतील किंवा आदरणीय दादा असतील की या सगळ्यांनी च वज्रमुठी संदर्भामध्ये चर्चा करणार आहेत भारतीय जनता पटा पार्टीच्या जे काय असतील मागे राहिलेले त्या संदर्भामध्ये गोरेसाहेब सगळ्यांशी चर्चा करतील आणि येणाऱ्या याच्यामध्ये शिंदे सेनेच्या अडचणी काय असतील त्यामध्ये बापू त्या ठिकाणी शहाजी बापू त्या ठिकाणी चर्चा करणार आहेत मला निवडणुकीच्या संदर्भामध्ये मी आत्ताच सांगितलं मगाशी की प्रत्येक या ज्या व्यक्ती या व्यासपीठावर होत्या त्या कुठल्याही व्यक्तींच्या जर तुम्ही कार्यकर्त्यांचं बळ जरी बघितलं तर प्रत्येक कार्यकर्ता नेता हा पन्नास हजार कार्यकर्त्यांचा असणारा नेता होता सर्व नेत्यांच्या कार्यकर्त्यांची जरी या ठिकाणी मतांची गिनती झाली तरी सात आठ लाख लोक या ठिकाणी मतदान होईल जनतेच्या नाळ असणारी लोक जनतेशी कनेक्ट असणारी हे सगळे लोकप्रतिनिधी विद्यमान लोकप्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित होते आत्ताचे सर्व आम या ठिकाणचे आमदार अम, जनतेशी कनेक्टेड आहेत सगळे आमचे जिल्हाध्यक्ष जनतेशी कनेक्टेड आहेत भावना लो लोकांच्या माहिती आहेत आणि त्यामुळं कुठलेही रुसवे फुगवे न करता उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ताबडतोकीने एकत्र येऊन या ठिकाणी माढा मतदारसंघाचं लीड जास्तीत जास्त खेचण्याच्या दृष्टीने जास्तीत जास्त त्यांच्या मतदारसंघामधून मत लीड देण्याच्या दृष्टीने आज नियोजन झालेलं आहे कालजी कालजी काल पाटलांची बैठक झाली त्यानंतर पक्षाकडनं तुम्हाला काय सूचना आल्या नाही पक्षाकडनं मला <laughs> त्या संदर्भामध्ये सूचना कुठल्या आलेल्या नाही बहुतेक पक्ष पक्षपातळी त्या विषयावर अजून काय दखल घेतली गेली नाही पक्ष त्याच्या विषयावर चर्चा करेल आणि प पक्षाचे नेते फार समृद्ध आत महाराष्ट्राचं नेतृत्व जे सांभाळतात आदरणीय देवेंद्रजी या ठिकाणी निर्णय घेण्यास चाणाक्ष असणार आहे आणि योग्य वेळेस योग्य निर्णय घेणारे शक्य असणारे ओळखी आपल्या सर्वांना परिचित असणार देवेंद्रजी त्या ठिकाणी योग्य निर्णय घेतील आणि पक्षा अंतर्गत एक शेवट पक्ष हा शेवटी घर असतो एका घराच्या अंतर्गत असणारा कल आणि काय वाद असतात ते पक्षातले वरिष्ठ नेहमी वडील मंडळी एकत्र येऊन संपवतात त्याच पद्धतीने माढा मतदारसंघामधले जे काही छोटे मोठे काय अडचणी असतील ते पक्षामधील सगळे वडीलधारी मंडळी एकत्र येतील आणि ते संपवतील या ठिकाणी माहितीचे तिन्ही नेते आदरणीय शिंदेसाहेब आदरणीय देवेंद्रजी आदरणीय अजितदादा हे महाराष्ट्राच्या राजकारणाच्या सगळ्या खचाखोचा माहिती असणारे नेते मंडळी आणि त्यांना तळागाळापासून दिल्लीपर्यंत सर्व ज्ञान असणारे हे मंडळी निश्चितपणे ती ह्या तिघांची शक्ती एकत्र येऊन या मतदारसंघामधल्या काही अडचणी वाटल्या तर त्या संपवण्यास सक्षम असणारे नेते मंडळ रामराजे अजित पवारांच्या भेटीला गेली होती त्यांना भेट घ्यायला गेली होती काय त्या त्यांच्याकडनं राष्ट्रवादीकडनं काय अडचणी होत्या नाही रामराजेंच्या बाबतीत मलाही आता पत्रकार बंधूंकडून कानावर आलेलं आहे कदाचित ते महायुतीचा काम करण्याचा निर्णय का लवकरात लवकर घेतील अशा संदर्भात मला एका पत्रकार बंधूचा फोन आला पण माझी त्यांची अजून व्यक्तीशी का काही तशी चर्चा झालेली नाही आव्हान कसं वाटतं दे। माढा लोकसभेमध्ये आव्हान देण्याकरता लोक उमेदवार तरी समोर असला पाहिजे सातत्याने विरोधी पक्षाचे उमेदवार हे रोज चेंज होत आहेत आणि त्यांना उमेदवार जो उभा राहतोय तो या ठिकाणचं बळ बघतोय आणि माघारी फिरतोय त्यामुळं अजून तरी मला कोणाचं आव्हान दिसलेलं नाही आणि आता तुम्ही जर बघितलं या ठिकाणची महाशक्ती बघितल्यानंतर समोर कोण तुल्यबळ उमेदवार येईल असं मला वाटत नाही कुठला तरी डमी उमेदवारच या ठिकाणी येण्याची शक्यता आहे जो खरं ज्याला ता ताकदीचा उमेदवार आहे त्याला राजकारणामध्ये उद्या नुकसान नये असं कुठलाही उमेदवार या माडा मतदारसंघामध्ये फॉर्म भरला नाही महाजन यांनी सांगितलं की अद्याप तरी आणखी खासदारकीचा जो निर्णय आहे किंवा निवडणुका लागलेला नाही त्या आणि मोहिते पाटलांना नाराज करून आणखी चालणार नाही त्यांची ताकद आम्हाला ताकद आम्हाला पक्षामधल्या भूत अध्यक्षाचं सुद्धा नाराजी आम्हाला परवडत नाही तळागाळामध्ये काम केलेल्या कष्ट केलेल्या कार्यकर्त्याची नाराजीची दखल आम्ही नेते मंडळी घेत असतो आमच्या लेवलच्या नाराजीची मंडळीची दखल राज्य घेत असतो निश्चितपणे भूत अध्यक्षाची नाराजी सुद्धा आम्हाला परवडत नाही त्यामुळे विजयदादांचे कुटुंब मोठे त्या पद्धतीने पक्ष दखल घेईल ओके थँक्यू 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 आता शेतीला द्यायचा असेल वेग त्राणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल सोनालिका टायगर पंचावन्न चे बुकिंग सुरू आजच बुकिंग करा सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर मंगळवेढा सांगोला आणि मोहोळ हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे कॉलेज रोड पंढरपूर